नमस्कार, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने आपण उमेदवाराचं व्हिजन पाहत आहोत. आपण पाठीमागच्या भागात भाजपच्या उमेदवार सुनीता देवी यांचं व्हिजन पाहिलं, त्याबरोबर जगताप गटाचं देखील व्हिजन पाहिलेलं आहे शिवसेनेचं. आज आपण करमाळा नगरपालिका निवडणुकीतील प्रबळ दावेदार असलेले सावंत गट अर्थात करमाळा शहर विकास आघाडीच्या उमेदवार मोहिनीताई सावंत यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. सावंत कुटुंबाकडं नेहमीच करमाळा शहराचं एक मिनी कोर्ट म्हणून पाहिलं जातं. इथे वादविवाद असतील, कोणाच्या वेगवेगळे जे काही विषय असतात ते विषय सोडवण्यासाठी इथं अनेक जण येतात. पंचाची भूमिका नेहमीच सावंत कुटुंबांनी निभावलेली आहे आणि याच जोरावरती सावंत गट या निवडणुकीत उतरलेला आहे. डी के सावंत असतील, आबा सावंत असतील यांच्यापासून राजकारणाची सुरुवात झाली ती सुभाषअण्णा सावंत आणि त्याच्यानंतरची जी आता तरुण पिढी आहे, करमाळा पंचायत समितीचे करमाळा पंचायत समितीचे माजी सदस्य ॲडव्होकेट राहुल सावंत असतील, याबरोबर करमाळा नगरपालिकेचे माजी नगरसेवक पप्पू सावंत असतील, त्यानंतर सुनील बाप्पू सावंत आहेत आणि या सर्वांचे मार्गदर्शक विठ्ठलप्पा सावंत यांचा आपण राज राजकारण असेल, सामाजिक क्षेत्रात त्यांचं काम पाहिलेलं आहे आणि ही सर्व मंडळी आज या निवडणुकीत उतरलेली आहे. करमाळा नगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच त्यांनी स्वतंत्र लढण्याचा विचार केला आणि तो सत्यात देखील उतरवलेला आहे. आज त्यांनी करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत वीस नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या एक उमेदवार असे एकवीस उमेदवार करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत दिलेले आहेत. आज आपण सावंत गटाची भूमिका, करमाळा शहर विकास आघाडीचं काय नेमकं विजन, ह्या सर्वच गोष्टी जाणून घेणार आहोत. आज आपल्याशी आपण चर्चा करतोय मोहिनीताई सावंत यांच्याशी. ताई, तुमचं स्वागत आहे. करमाळा नगरपालिकेची निवडणूक आहे, संपूर्ण जिल्ह्याचं या निवडणुकीकडं लक्ष लागलेलं आहे. महायुतीतील दोन पक्ष म्हणजे भाजप असेल किंवा शिवसेना यांचं आव्हान आपल्या पुढं आहे. आपण करमाळा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीत उतरलेला आहे. नेमकं आपलं व्हिजन काय असणार आहे या निवडणुकीत, कुठल्या मुद्द्यांवरती आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे?
माझं करमाळा शहरात शहराचा सर्वांगीण विकास हेच महत्त्वाचं विजन आहे. त्यामध्ये करमाळा शहरातील असलेले प्रॉब्लेम, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य ह्या सर्वांवर मी लक्ष देणार आहे.
ताई, तुम्ही एवढे दिवस झालं करमाळा नगरपालिकेच्या निमित्तानं प्रचार करताय, संपूर्ण करमाळा शहर तुम्ही अक्षरशः पिंजून काढलेलं आहे. किती दौरे झाले प्रचाराचे नेमके?
म्हणजे पूर्ण प्रभागात एक ते दहा पर्यंत आमचे माझे वैयक्तिक दोन दोन दौरे झाले. तसे आमच्या घरातील विठ्ठल आप्पांपासून ते म्हणजे सगळ्या आमच्या महिला वर्गापर्यंत सगळ्यांनी एक एक दोन दोन फेऱ्या मारलेल्या आहेत.
काय नेमक्या लोकांच्या समस्या काय? अनेकांनी तुमच्याशी संवाद साधलेला असेल, तुम्ही त्यांच्याशी संवाद साधलेला असेल, काय नेमकं फीडबॅक आहे, काय लोक?
करमाळा करमाळा शहरात सगळ्यात जास्त महिला वर्गांना खूप समस्या आहेत. त्यांची सर्वात मोठी समस्या म्हणजे पाण्याची आहे. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर पाणी स्वच्छ येत नाही. कधी कधी तर पाणी येतच नाही. आल्यानंतर ते पाणी किती येईल, प्यायचं पाणी तरी भरून होईल का, असे प्रश्न मला विचारले महिलांनी आणि तेच प्रश्न मला पण पडतात. त्याच्यामुळे सर्वात जास्त बिकट समस्या पाण्याचीच आहे.
महिलांसाठी स्वच्छतागृहाचा विषय खूप गंभीर आहे. करमाळा शहरात जर पाहिलं तर कुठेही महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह नाही. म्हणजे करमाळा शहराच्या आसपासचे जे गाव आहेत, आठवडी बाजाराला अनेकदा महिला येतात, त्यांच्या स्वच्छतागृहाचा प्रश्न हा कधी तुम्हाला असं वाटलं का की महिलांना किती गांभीर्याने हा विषय?
हो, वाटतं ना. महिलांसाठी स्वच्छतागृह हा हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळं महिलांसाठी प्रत्येक प्रभागात स्वतंत्र असं स्वच्छतागृह असावं, सर्व सोयी सुविधांनी उपलब्ध. स्वच्छतागृह आहेत पण त्याच्यामध्ये पाण्याचा अभाव आहे, तर त्याच्यामध्ये पाण्याची उपलब्धता असावी.
करमाळा शहराबाबत एकूणच तुम्हाला काय वाटतं, नेमकं काय काय इथं कामं केली पाहिजे?
करमाळा शहराचा पूर्ण कायापालटच करणं गरजेचं आहे. करमाळा शहरात मी प्रचारादरम्यान फिरले असताना एक पण विकासाचा मुद्दा माझ्या लक्षात आलेला नाही. सगळ्या बाबतीतच मागासलेला आपल्याला भा आपला भाग आहे.
करमाळा शहरात शिक्षणाबाबत नेमकं तुमचं काय म्हणणं?
करमाळा शहरात नगरपालिकेच्या शाळांची झालेली दुरावस्था ही आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहेच. करमाळा शहरात नगरपालिकेत आपले मुलं घालण्यासाठी आपले आप आपले मुलं घालण्यासाठी पालकांचा कल कमी झालेला आहे. परिस्थिती नसताना देखील पालक.
खर्च करून संस्थेच्या शाळेवर मुलांचे ऍडमिशन करतात. जर आपली नगरपालिकेची शाळा दर्जेदार असेल तर मुलांचा मुलांचा शिक्षणाचा दर्जा वाढेल, पालकांचा खर्च वाढेल. याच्यामध्ये शाळेतील भरपूर समस्या आहेत. आता माझे पती नगरसेवक असल्यामुळे त्या नगरपालिकेच्या शाळेतील शिक्षकांचा मला बऱ्याच वेळेस फोन आलेला आहे. त्यांच्या समस्या त्यांनी मला सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये स्वच्छतेची समस्या आहे, मुलांना पिण्याचे पाणी उपलब्ध नाही व्यवस्थित, आणि मुलांचे आरोग्य चेक केले पाहिजे, आरोग्याची तपासणी केली पाहिजे, मुलांना टॉयलेटची व्यवस्था नाही, स्वतंत्र संगणक कक्ष नाही, पावसाळ्यात नगरपालिकेच्या शाळेंच्या इमारती गळतायत. खूप अभाव आहे शाळेचा, त्याच्यासाठी खूप काही प्रयत्न करणं गरजेचं आहे.
आपल्याकडे जर पाहिलं तर सावंत गटाशी करमाळा शहर असेल, तालुका असेल, बहुजन समाज हा जोडलेला आहे. म्हणजे त्याच्यात सर्व समाज आले, कुठल्याही एका समाजावर तुम्हाला काही उल्लेख नाही.
हो.
हा समाज जोडलेला आहे. मात्र कुठल्याही निवडणुकीत तरुणांची देखील भूमिका महत्वाची असते. सुशिक्षित तरुण असेल, समाज असेल, तर तरुणांना तुम्ही अपेक्षित काय, म्हणजे काय कामं केली पाहिजे तरुणांसाठी? तर तरुणांच्या हाताने तरी तर रोजगार नाही, महिलांच्या हाताने तर रोजगार नाही, अनेक जण पुणे मुंबई सारख्या शहराकडे जात आहेत. त्या तरुणांना आपण इथं रोजगार निर्मिती असेल, त्यांना चांगलं शिक्षण देण्याचे हे असेल, तर त्याच्याबाबत काय वाटतं तुम्हाला?
आपल्या करमाळा शहर हा बहुजन समाजात सगळ्या घटकांनी जोडलेला आहे. याच्यासाठी मी तरुणांना विविध प्रकारचे लघु उद्योग किंवा छोट्या मोठ्या कंपन्या का एम I D C सारखे उद्योग काढून रोजगार निर्मिती उपलब्ध करून देईल.
करमाळा म्हणजे अनेकांना बदल घडवायचा, म्हणजे अनेक जण तुम्हाला देखील बोलत असतील किंवा तुम्ही एवढ्या लोकांच्या समस्या जाणून घेताय. अनेकांना असं म्हणणं आहे की म्हणजे करमाळ्यात बदल करायचा आहे, मात्र तिथंच खूप मोठी स्पेस आहे इथं, ती स्पेस यावेळेस सावंत भरून काढायला वाटतंय का?
हो, शंभर टक्के.
कसं म्हणजे
आम्ही जर सत्तेत आलो तर करमाळा शहरातील स शैक्षणिक सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणी पुरवठा याकडे जातीने लक्ष घालून पूर्ण सोयी सुविधांनी उपलब्ध आणि सर्वांगीण विकास असलेलं करमाळा शहर निर्माण करू.
तुमचं मतदारांना काय आव्हान?
मी मतदारांना सांगू शकते की सावंत गटाचा सावंत गटाचा हा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा लढा आहे. तरी कोणत्याही बळाला, आश्वासनाला बळी न जाता करमाळा शहर विकास आघाडीच्या छत्री या चिन्हापुढील बटन दाबून सर्व सर्व पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करेल.
शेवटचा प्रश्न आहे माझा. काल आपण जोरदार असं शक्ती प्रदर्शन केलं, त्या शक्ती प्रदर्शनाची चर्चा देखील हे म्हणजे ह्या गर्दीचं रूपांतर मतात होईल काय?
हो, शंभर टक्के होईल. कारण प्रत्येक प्रचारादरम्यान प्रत्येक घरी आम्ही गेलेलो आहोत. प्रत्येक महिलेचा, प्रत्येक व्यक्तीचा आम्हाला चांगला अनुभव आलेला आहे. सर्वांचा आमच्यावर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला आम्ही शंभर टक्के खरे उतरू.
आणखी एक मुद्दा होता आहे, करमाळा शहराचा विकास करायचा आहे, मात्र त्याच्यासाठी निधी उपलब्धतेसाठी आपण काय करणार? म्हणजे इकडं एकीकडं भाजप आहे, दुसरीकडं शिंदे यांची शिवसेना आहे, उपमुख्यमंत्री, सत्ताधारी दोघं बी इथं राजकारणात उतरले. करमाळा नगरपालिका प्रतिष्ठेची झाली आणि त्याच्यात सावंत गट निधी उपलब्ध करण्यासाठी काय करेल?
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेत जनसमुदायानुसार म्हणजे जनसंख्येनुसार निधीचा निधीची तरतूद राज्यघटनेतच केलेली आहे. त्यामुळे मी सरकार दरबारी निधीचा अर्ज नमूद करून जास्तीत जास्त निधी करमाळा शहराच्या विकासासाठी आणण्याचा प्रयत्न करेन.
धन्यवाद ताई, तुम्ही आमच्याशी अगदी अगदी मनमोकळेपणाने संवाद साधला. जे नागरिकांच्या मनात अनेक प्रश्न होते त्या प्रश्नांचे देखील मी तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला, त्याला तुम्ही अतिशय समर्पक समर्पकपणे उत्तर दिलेले आहे. करमाळा शहराचा विकास होणं ही खूप महत्त्वाची बाब आहे आणि त्यातील सर्वात महत्त्वाची जी प्रक्रिया आहे ती म्हणजे निवडणूक प्रक्रिया. या निवडणुकीत सर्वांनी मतदान करणं आवश्यक आहे आणि योग्य उमेदवार शोधा. करमाळा शहराचा विकास जर करायचा असेल तर कुठल्याही भूलथापाला बळी न पडता किंवा मतदान पासून वंचितही न राहता मतदान करणं आवश्यक आहे. काय सांगताकडून तुम्हाला हेच आव्हान आहे की दोन तारखेला मतदान आहे, आपलं मतदान करा आणि योग्य उमेदवार निवडा. धन्यवाद.